उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं कार्य व त्यांचे विचार प्रत्येक गावात घराघरात पोहोचावेत यासाठी शिवसेनेची प्रत्येक गावात शाखा असणं गरजेचं असून गण गट निहाय पदाधिकारी असणं गरजेचं आहे. याबाबत जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांनी जिल्ह्यातील तालुका प्रमुख, शहर प्रमुख, विधानसभा संघटक अध्यक्ष, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा समन्वयक यांची तातडीची बैठक घेतली व पक्षवाढीसाठी काही सूचना केल्या. त्याचप्रमाणे होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक विधानसभा क्षेत्रात आपल्याकडे सर्व आरक्षित जागेवर उमेदवार तयार पाहिजेत. जिल्ह्यातील शहरामध्ये देखील नगरपालिका, नगरपंचायतमधील वार्ड प्रभागात देखील शिवसेनेचे महत्त्व जनतेला पटवून देणारा शिवसैनिक तयार असला पाहिजे. त्यासाठी येत्या आठ दिवसात जिल्ह्यातील सर्व तालुका निहाय दौरा आयोजित करणार आहे. सातारा जिल्ह्यात पालकमंत्री शंभूराज देसाई व संपर्क प्रमुख शरदजी कनसे यांच्या सूचनेप्रमाणे या जिल्ह्यात शिवसेनेचे भगवे वादळ तयार करू असं रणजितसिंह भोसले यांनी सांगितलंय. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
जे मला तालुक्या तालुक्यामधनं जे मला पाहिजे ते मला पण ती लागणार आहे. महत्वाचं, मी शांत बसणार नाही, मी सारखा पळत राहणार आहे, सारखा. मला कामच नाही करायचं आणि मला पक्ष वाढवायचं. मला नाही महाबळेश्वरमध्ये येऊन इलेक्शन करायचं ना वाईट येऊन इलेक्शन करायचं. मला पक्ष वाढवायचा, शिस्तीचा पक्ष वाढवायचा, पूर्ण व्यवस्थित. माझ्या मतदारसंघामध्ये काम करत असताना मला शिवसेनेचा माणूस स्ट्रॉंग झाला पाहिजे, पदाधिकारी स्ट्रॉंग झाला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग झाला पाहिजे, मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग झाला पाहिजे. त्यासाठी मी पाळणार शंभर टक्के. आर्थिक सुद्धा स्ट्रॉंग झाला पाहिजे. आर्थिक सुद्धा कामं झाली नाही तर उपयोग होणार नाही. त्या मताचा मी माणूस. परंतु धुसफूस ते म्हणजे तुमच्या पूर्वी जे काय चार जिल्हा प्रमुख झाले त्याचा दृष्टिकोन ठेवून माझ्याकडे कोणी बघू नये. माझी थेरी वेगळी आहे काम करणे करतील तुम्ही एकदा, पण तुम्ही जर मला कारकून समजत असाल की रणजितराव तुमच्या मिसेस मध्ये माझं नाव पाहिजे, रणजितराव माझ्या बॅनरवर तुमचा फोटो नाही, रणजितराव काल बातमी लागली त्यात माझं नाव, मी काय कारकून आहे? मला कारकुनगीसाठी जिल्हा प्रमुख दिलंय का? मी पक्ष वाढवायसाठी मी आलो. मला जर धाड दिवशी वाटलं ना तालुका प्रमुख नालायक आहे, जर चार वेळा ऐकत नसला मी चार दिवशी त्याला थांबवण्याचं लेटर देणार, कारकून स्थगिती तुझ्या पदाला, काय उत्तर द्यायचं ते वरती देईन आणि लगेच तिथं प्रभारी तालुका प्रमुख नेमून टाकेल, लगेच तिथं पदाधिकारी नेमून. आपण आता तालुका निहाय बैठका घेतोय, तालुका निहाय आता चारच दिवसात मी बैठका डिक्लेअर करणार आहे, एका दिवसात दोनच तालुके करणार. त्यामुळे तुमच्या तिथं प्रत्येक गावात जो काही शाखा प्रमुख, जे काही इच्छुक पदाधिकारी किंवा कोण येते त्यांच्याशी व्यवस्थित वेळ देऊन बोलता येईल आपल्याला, धावपळीचं आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळं महाबळेश्वरमध्ये महाबळेश्वरचं आपण जावली आणि महाबळेश्वर असं एका दिवशी
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.